गेल्या अडीच वर्षांपासून गुंगारा देणाऱ्या अट्टल चोराला लातूर पोलिसांनी जेरबंद केलंय पण चर्चा चोराच्या अटकेची नाही तर ज्या पद्धतीने त्याला पकडण्यात आलं त्याची होते लातूर आणि उदगीरमध्ये म्हशी गायी शेळ्या मेंढ्या आणि बैल चोरण्यात पट्यात असलेल्या चोरट्याचा सुगाव पोलिसांना लागला पोलीस येत असल्याचं कळताच आरोपी चक्क गटारात लपून बसला पोलिसांच्या नजरी पडू नये म्हणून तो चक्क गटारात लोळला पण करडी नजर असलेल्या पोलिसांनी त्याला पाहिलंच संपूर्ण शरीर गटारात आणि फक्त मुंडकं वर असलेल्या चोरट्याला अलगत पोलिसांनी बाहेर काढलं त्यानंतर वाहनं धुतात त्या वॉशिंग सेंटरवर नेऊन चोरट्याचं संपूर्ण अंग पोलिसांनी स्वच्छ केलं आणि त्यानंतर त्याला अटक करण्यात आली त्यामुळे आता जनावर चोरणाऱ्या चोरट्याच्या अटकेची लातूर शहरात चांगली चर्चा रंगली आहे उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला सातशे ऑब्लिक चोवीस हा महेश गुन्हा दाखल आहे आमच्या पोलीस स्टेशनला जवळपास दोन हजार चोवीसमध्ये एक पाच गुन्हे मैस चुरीचे जनावर चुरीचे दाखल आहेत त्या संबंधांना आम्ही आमचे डीबीचे अंमलदार जे आहेत ते माहिती काढत होते आणि त्याप्रमाणे आम्हाला अशोक नावाचा जो अडीच वर्षापासून सापडला नाही असा एक गुन्हेगार आहे जो सराईत म्हशी चोरणारा आहे त्याचा आम्ही शोध घेत होतो गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली की सदरचा अशोक हा उदगीर ग्रामीण ज्या उदगीरच्या रेल्वे स्टेशनवरती आहे आणि त्याबरोबर आम्ही सापळा त्या ठिकाणी नसला परंतु आरोपी हा सराईत आणि चपळ असल्यामुळं तो त्या ठिकाणी पळत जाऊन रवीपट्टीच्या बाजूलाच असलेल्या समतानगरच्या परिसरामध्ये एका नालीमध्ये जाऊन तो लपून बसला एकदम फिल्मी स्टाईलनं फक्त मुंडकंवर राहील एवढ्या अशा घाल नालीमध्ये तो लपून बसलेला होता परंतु पोलिसांनी आमच्या डी बीच्या अंमलदारांनी पुन्हा त्याचा बारकाईने शोध घेतला असता तो त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला त्याला नालीतून बाहेर काढण्यात आलं तेव्हा तो वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिंग करणं पोलिसांना काहीतरी घाबरवण्याचा प्रयत्न करणं असं करत होता व आम्ही चक्क त्याला वॉशिंग सेंटरवर जाऊन त्याचं पहिलं कपडे स्वच्छ करून घेतले आणि नंतर आम्ही पुढची कारवाई करून घेत आहोत सदर आरोपी हा यापूर्वी तोवरी किंवा कर्नाटकमध्ये गुन्हे केल्याचं आहे आता आम्ही त्याच्याकडनं सध्या पी सी आर घेऊन पुढील कारवाई करत आहोत